तर नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आताच भावानं बहिण आंघोळ फिंगोळ केली मस्तपैकी. मला वाटलं काय बाहेर पाऊस चालू नाही काय नो, म्हणून म्हणलं बाहेर जाऊन बसावं, म्हणून ही जर्किंग घातलं अंगात. आता कसं आहे, गार लागतंय ना मरणाचं बाहेर, म्हणून. पण पाऊस चाललाय बाहेर, त्याच्यामुळे कॅन्सल केलं दाजीने बाहेर जायचं. म्हणलं आपलं इथंच बसावं घरात. आता चाललंय बरं का, स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. कामावर वाढवू झाला आलोय मी आज, लवकर चालतो कामावर. या अंगातलं कसं काय निघालं बाबा, जर्किंग काढलं अंगात.
भीम अगर एक बार महाराज के पास काम करने चला जाएगा तो वो वहीं रहता है। मैं उन लोगों से बात करके आता हूँ, लेकिन भीम को कुछ मत कहा।
पापा अभी तक नहीं आए।
काय झालंय भावांना बहिण, जवळपास इथंच बसावं काय ना, आपलं लय भारी वाटतं इथं. तिकडे चाललाय स्वयंपाक, दिसतंय का? काय मसाले भात टाकला काय मला वाटतं. आता टाइम लागेल अजून त्याला व्हायला, म्हणजे दहा वीस मिनिटं तर लागतेनच. म्हणलं तोपर्यंत आपलं थांबावा, जेवण करायचंय. आलो की गिझरला पाणी लावलं, जरा बाहेर बसलो गडीभर मस्तपैकी, आंघोळ केली मस्तपैकी ना आता एवढा तिथं बसलोय.
मैं क्या करता हूँ?
आता मालिका चालली. आता तुमचे पूनमताई पोरी दिवसभर आपलं मालिका पाहत्यात, बाबासाहेब आंबेडकरांची मालिका. आता दाजी बी बघतो बरं का, कारण त्यांच्या जीवनात त्यांनी भरपूर असा संघर्ष केलेला आहे, त्याच्यामुळं दाजीला बी आवडतंय बघायला आणि आपल्या सगळ्या तिन्ही पोरींना, तुमच्या पूनमताईला बी आवडतंय. तर असू द्या, जाऊ दे भावांना बहिणं, आलोय का म्हणून. आता दोन दिवस झाले भावांना बहिणं काही व्हिडिओ नाही. तुम्हाला तर माहितीच आहे, दाजी कामाला गेला की मग व्हिडिओ जमत नाही टाकायला. आता तिथं कसं आहे, त्या दिवशी अशी गाई गडबड जायच्या मागं गेट बनवलं, जनावरं येतात जातात रस्त्याने, डायरेक्ट आतमध्येच येतात, झाडं एवढी सगळी लावलेली इथं, मग त्यांचं संरक्षण नको का?
सारे पैसे और महाराज
त्या दिवशी मग ते काय नारळाचं झाड आपलं खाल्लं आणि मग दाजीला इथून जायला उशीर झाला, दीड वाजले इथून निघायला, कारण दाजी नेहमीप्रमाणेच पा बारा पावणे बारा वाजता इथून निघत असतं. तिथं एक वाजेपर्यंत, एक दीड वाजेपर्यंत जात असतं दाजी, पण त्या दिवशी इथंच दीड वाजले आपल्याला.
आणि मग कामावर जायला भरपूर आता उशीर झाला. तसं फोन केला होता मला पो आपल्या जोडदाराला, म्हणलं मला जरा थोडं उशीर होईन याला, तोपर्यंत म्हणलं हँडल करा. तसं काय नाही बाबा ना पोरं आता वर्ष झालं दाजी मार्केटला कामाला असल्यामुळं सगळं पोरं आपल्याला अडचणीला टायमिंगला उभं राहतात. आपण बी त्यांच्या अडचणीला टायमिंगला त्यांच्या उभं राहतो, त्याच्यामुळं दाजीला काय अडचण येत नाही. पण असू दे, आपलं घरचं काम झालं, तुम्ही बघितलं. दिवाळीत बी दाजीला आठ दिवस सुट्टी होती, तर आठ दिवस दाजी आपलं घरचं काम सगळं ही दाजीला टायमिंग भेटला व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ टाकलं तुम्हाला. <clears throat> तर सासरवडीला बी जाऊन आलं, हे बी तुम्हाला दाखवलं.
जब से हमारी शादी हुई
पण आता कसं आहे, काम चालू झालं, आवक तुम्हाला सांगतो आता रेट वाढले कांद्याची, आता आवक बी उद्यापासून जास्तच वाढन.
हमारा दादी कहती रहती है, मैं कहती रहता है,
त्याच्यामुळं दाजी कसं आहे, उशिरा गेलं तरी काय नव्हतं वाटत, पण आता टायमिंगची टायमिंगला तिथं पोहोचावं लागणार.
आज मैं तुम्हें
आवक चालू होणार, शेतकरी आता मा रेट वाढल्यामुळं कांद्याचं कांदा घेऊन पळणार,
आप
त्याच्यामुळं मग आता लवकर जावं लागणार आणि उशिरा सुट्टी होणार.
क्या मजाक कर रहे हैं?
पण काय झालंय आता जवळपास पाच सहा महिने झालं पाऊस चालू आहे, ती बंदच नाही.
मजाक की कोई
राहून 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 सारखा पा पाऊस येतोय, त्याच्यामुळं जीवन ही माणसाचं प्रत्येक माणसाचं जरा विस्कळीतच झालंय म्हणायचं. आणि शेतीचं बी जे पीक घेतलंय त्याचं बी नुकसान आहे.
जाओ तैयार हो जाओ।
अभी अभी तैयार हो।
आता ओला दुष्काळ तर जाहीरच केलाय, दिवाळी होऊन आता दिवाळीच्या टायमिंगला हिवाळा चालू होतो, पण दिवाळी झाल्या तरी पाऊस काय बंद नाही. आता हे पाऊस काय निसर्गाचा कोण मालक नाही, हे कधी बंद होईन आणि त्याचं काय सांगता येत नाही भावना. पण याच्यात काय आहे की कामाचं जाणं बंद करावं लागणार आहे का पुढं काय करावं लागणार आहे. पाऊस आला आणि काय असला तरी दाजीला कामाला जावंच लागणार आहे.
ऐसी अजीब सी बातें क्यों कर रहे हो?
आता काल त्या दिवशी इथूनच उशीर झाला होता, दीड वाजता जवळपास इथून मी दहा किलोमीटर अंतरावर गेलो जी पाऊस सुरू झाला, आता त्याला नाही इलाज आहे.
सब ठीक तो है ना?
क्या करूं?
दाजीला भिजत का होईना पण कामावर पोचावं लागलं.
तू भी मुझे साथ।
आता इथून मागं बी आपण तालुक्याला कामाला होतो, पावसाचा विचार नाही, थंडी गारठा गोरठाचा विचार नाही. सकाळी इथून आठ साडेआठ वाजता जायचं, संध्याकाळी नऊ साडेनऊ दहा वाजायच्या कधी दाजीला यायला टाइम झाला तरी कधी दाजी म्हणजे खड नाही केलं. पाऊस असू द्या, पाणी असू द्या, काय असू द्या, दुखणं बाणं असू द्या दाजीच्या मागं, तरी दाजीने इथून मागं कधी खडं केलं नाही कामाचं.
बाबा क्या कर रहे हैं?
रमा ने बात की आपसे।
पण काम कष्ट करीत राहिला आतापर्यंत दाजी, आणि अजून बी करतोय. आणि त्याच्यामुळंच कसं आहे आता लेक लेकरं बाळ शिक्षण पाणी चालू, घरात काय म्हणून लागत नाही, त्याच्यामुळं कसं आहे भावांना म्हणून कामाला दाजीला गेल्याशिवाय पर्याय नाही. आता तुमच्या पूनम ताईची तब्येत नसती बरोबर, आता एवढा जरा तिला बरं वाटतंय. पण कसं आहे दाजीनीच नाही जर काम केलं तर मग घरी घरात खायचं काय, आहे का नाही. ती काय बायको आली.
बया लय दिवसातून पेटभर आले बाई.
लय दिवसातून आली बाय भाऊ बहिणीला. इथं मी नाही कधी झोपत.
पोरी झोपतात आपल्या. मीच बरं, आम्ही बऱ्याच दिवसातून इथं बसलो नाही का नाही बेडवर.
हा महिना दोन महिने झाला असेल ह्याच्यावर बसलेली.
हा,
नाही बसलेली नाही, इथं झोपाय आलेली.
तिने पोरी आपल्या संध्याकाळच्या झोपतात भावानं बहिण, काय त्यांचं झोपावं लागतं नाही तर झोपत नाही.
ती बी बळच झोपावं लागते. ते म्हणते ते आम्हाला खाली झोपायचं. आता काय सांगायचं.
सवय नाही त्यांना पहिल्यापासून, गरिबी दिवस काढलं. हा, आणि आता हे चांगलं दिवस आलं, सगळं बेड कपाट एकच होतं, कपडे बसत नव्हते तर दुसरं आणलं, तरी बी कपाट पुरणार. करायचं काय, एवढे कपडे झाले जास्तच. हा, आता दाजीचे कपडे कपाटात बसत नाही म्हणून तिकडं आतमध्ये दाजीचं स्पेशल स्पेशल कपडे अडकवायसाठी केलेले आहे, सगळे दाजीचे कपडे तिकडं. काय करावं भावानं बहिण. हा, पण असू द्या, चला आपलं बायको नशिबाने चांगली मिळाली दाजीला, परपंच थाटामाटात आपला सुखासमाधानाने चाललेला आहे. कसल्या गोष्टीचं कमी नाही, काय नाही काय नाही. एवढंच की आपल्या फक्त काय आहे, लेकरा बाळांना आपल्याला तिन्ही पोरींना चांगलं शिक्षण देऊन चांगल्या मार्गाला त्यांना नोकरीला लावायचं, हीच आशा आहे आपली, दुसरं काय आहे तेव्हा. आणि ह्याच्यासाठीच जटायचं काम जी करायचं आहे ना आपल्याला, ही खास आपल्या लेकरा बाळांसाठी. चट नोकरीला लागल्यावर त्यांना कळलं आपला बाबा बाबा आतापर्यंत कष्ट काबाड कष्ट केलंय, निदान त्यांना जरा आता म्हातारपणाचा दिवस दोन घास सुखाचं नको आहे म्हातारपणात, म्हाताऱ्या म्हाताऱ्याला. हां, त्याच्यामुळं ते चट त्यावेळेस ती म्हातारपणाला आम्हाला दहा पाच रुपये नोकरीला लागल्यावर देते आणि खर्चा खर्चायला. दुसरी काय आमच्या आम्हाला काय नाही अशा भावानं बहिणी. आता तिकडंच बसलो असतो, पण तिथं चालली मालिका. आता मालिका बी दाजी बघायला जाणार तिथं. पण चला म्हणलं दोन दिवस काय दाजीला व्हिडिओ टाकाय नाही जमलं, निदान बाबा आता तरी संध्याकाळी आल्यावर तरी टायमिंग भेटेल. आता भरपूर टाईम झाला आहे दाजीला व्हिडिओ बनवायला, पण काढताय आपला. आता पोरींना बी सुट्टी आहे इथं, त्याच्यामुळं काय आहे तरी बी पोरी पिलू तर आपल्या घरी असली तरी तिचा काय अभ्यास असेल ती करीत राहते. बघा बघा पुस्तक आपलं काय ना काय अभ्यास चालू असतो तिचा. तिला बी म्हणजे कसं आहे भावानं बहिणं, तिला बी म्हणजे जाण आहे, म्हणजे जाण आहे की आपल्या आईबापाने आपल्यासाठी काय केलं बाबा आतापर्यंत, ह्याची जाण ठेवूनच बाबा तिला बी माहिती आहे की आपण ह्या जे आपल्याला इंजिनिअरिंगच्या कोर्सला लावलेलं आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग तिला घेतलेलं आहे, अवघड आहे विषय.
पण जर आपण जर नाही अभ्यास केला तर ह्या विषयात जर नाही पास झालो तर आपलं जीवन हे भविष्य आपण घडवू शकत नाही, आपल्याला नोकरी पाण्या लागू शकत नाही. मग त्याच्यामुळं अभ्यास ही हुशार आहे पिलू पहिल्यापासून, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळं तिला ते इंजिनिअरिंगने लावले. आता मागं पेपर झाला तिचं, बऱ्यापैकी तिला मार्क पडले. पहिलेच वर्ष होतं तिचं, पहिलेच वर्ष, पहिल्याच चाचणीचं पेपर, तरी तिला चांगल्या पद्धतीने तिला मार्क पडल्यात. अजून तिचे तीन वर्ष जायचे आहेत. तीन वर्ष तिचे गेल्यानंतर तिला नोकरी करून डिग्री करता येणार आहे. पुढं बी जॉब आहे ना, जॉब काम करून तिला डिग्री करता येणार आहे, अभ्यास करता येणार डिग्रीचा. असं काही नाही की तीन वर्षच बाबा घरी राहून घरी राहून डिग्री करण्याच्या ऐवजी नोकरी कुठेतरी करून ती पैसे कमवून स्वतःचा खर्च करू शकते डिग्री. पण चला काय भावानं बहिण, आपलं चांगलं दिवस आहेत, आपलं दाजीला बी काम चांगलं आहे, तुमच्या पूनमताईचं बी घरचं ब्लाऊजचं काम चालतंय. आणि त्याच्यात कसं आहे, सोशल मीडियाचा आपल्याला आधार असल्यामुळं काय आहे की पोरींच्या शिक्षणासाठी घरात ही ती खर्च पाणी हे ते सगळा भागून निघतोय. सध्याच्याला काय म्हणजे अडचण नाही आहे. आणि त्यात म्हणजे कसं आहे, दाजीला बी चांगलं काम लागलेलं आहे म्हणून बऱ्यापैकी चाललेलं आहे. असू दे, तुम्हाला दाखवतो जरा. पिलू अपूर्वाचा चाललाय बाबा, मसाले भात बी टाकलेला आहे, चपात्या बी चाललेल्या आहेत.
करते चपात्या मामांना मावशांना.
मग कालवण मग करा, भात काय करता मग खायचा आहे का मग भात, मसाले भात
हा, भात केलाय तुम्हाला, चपात्या केला केल्या.
आहे का ना? हाय होय, बरं झालं बा, डाळ कांदा मला आवडतो. काय इकडं चाललंय मालिका.
कुछ तो अलग बात है इसलिए ये ऐसा कर रहे हैं. लेकिन मैं नहीं जानना चाहती कि
शिवण्याचं काय आता सुट्टी असल्यामुळे नुसतं दिवसभर टी व्ही फी बघायची.
मैं तो बस इसी में खुश हूँ
अभ्यास केला होय पण
क्योंकि जिंदगी में पहली बार मेरे पति मुझे घुमाने ले जा रहे थे.
आ चला मग काय भावानं बहीण, आता थोड्या वेळात आपलं झालं जेवण की जेवण करायचं दाजीला, कामावून दमून खमून आले आपलं, मग गडीभर मालिका बघत बसू आहे का ना. जेवण करून आपला आराम, उद्या परत दाजीला कसं कामाला जायचंय.
लाईट बंद केली बाहेरची, म्हणजे बाहेरची चालू आहे तिकडची. ते काय झालंय की पाऊस अं, आला की ते सगळे बंद जातात, त्याच्यामुळे बंद केलेलं आहे. चला मग, बाय बाय सगळ्यांना भावांना बहिणो.